चला शिकूया दिशा आणि उपदिशा.
आता आपण दिशा आणि उपदिशा कशा लक्षात ठेवायच्या हे शिकणार आहोत. एकूण मुख्य दिशा चार: पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. बघा, इकडची पूर्व दिशा असते, पूर्वाच्या बरोबर समोर पश्चिम, वरची उत्तर आणि खालची दक्षिण. या मुख्य दिशा आहेत. कोणत्या दिशा आहेत? मुख्य दिशा पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. आता आपण उपदिशा कशा लक्षात ठेवायच्या हे शिकूया. जशा मुख्य दिशा चार, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण, तशाच उपदिशा पण चार असतात: आग्नेय, वायव्य, नैऋत्य आणि ईशान्य. आता बघा, उत्तर आणि पूर्व यांच्यामध्ये कोणती उपदिशा येते? ईशान्य. कोणती येते? ईशान्य. आता पश्चिम आणि उत्तर यांच्यामध्ये येते उपदिशा वायव्य आणि पूर्व आणि दक्षिण यांच्यामध्ये उपदिशा येते आग्नेय आणि पश्चिम आणि दक्षिण यांच्यामध्ये उपदिशा येते नैऋत्य. आपण लक्षात कसं ठेवायचं बघा, आपण जर का उभं पाहिलं तर काय नाव तयार होतं? आई. आणि आडवं पाहिलं तर काय नाव तयार होतं? वा ई. म्हणजे दिशा बघा कशा पटकन तुमच्या लक्षात जातील, आई, वाई आणि उरलेली इकडची दिशा नैऋत्य. बघा, पूर्व आणि उत्तर यांच्यामध्ये ईशान्य, पूर्व आणि दक्षिण यांच्यामध्ये आग्नेय, दक्षिण आणि पश्चिम यांच्यामध्ये नैऋत्य आणि पश्चिम आणि उत्तर यांच्यामध्ये वायव्य. आपण एवढंच लक्षात ठेवायचं, आई आणि वा ई. उरलेली दिशा उपदिशा कोणती येते? नैऋत्य. कळलं? ओके.